बऱ्याच दिवसापासून ना मेसच्या मुली टोल मच्छी मागत होत्या, तर भेटतच नव्हती. आज मच्छी भेटलेली आहे, टोल मच्छी. स्वच्छ धुवून त्याला लिंबू लावून ठेवलं 5 मिनटं. नंतर लगेच अद्रक लसूणची पेस्ट पण लावून घेतले. घरगुती मसाला, लाल काश्मीर मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स करून घेतलं आणि टोल मच्छीला लावून घेतलं. 5 मिनटं तशीच मुरत ठेवली. आता इकडे आहे ना एका प्लेटीमध्ये ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि बारीक रवा घेतला, त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकलं, मिक्स करून घेतलं आणि मच्छीला आहे ना कोटिंग करून घेतलं असं आणि साईडला ठेवून दिली. तव्यामध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये मच्छी सोडून घेतली आणि गॅस मात्र लगेच स्लो केला आणि थोडंसं साईडने तेल सोडून घेतलं. आलटीपलटी करून दोन्ही साईडनी चांगले क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत मच्छी चांगली फ्राय करून घेतली. गॅस मात्र स्लोच ठेवायचा, म्हणजे मच्छीला चांगला कुरकुरीतपणा येतो. तर आलटीपलटी करून दोन्ही साईडनी क्रिस्पी कुरकुरीत मच्छी आपली फ्राय झालेली आहे. तुम्ही कशी टोल मच्छी फ्राय करता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.